आमुचे मौनगिरी गुरुराज, मौनगिरी गुरुराज.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं भयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विद्यतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान, संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया, गंगा मैया की. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने अतिशय पवित्र असा महिना आहे, श्रावण महिना आहे. त्यामध्ये पूर्ण अशी तिथी पंचमी तिथी म्हणजेच नागपंचमी आज सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्यातील आपण सर्वजण 3-4 जिल्ह्यातून, 7-8 तालुक्यातून, विशेष म्हणजे आदिवासी भागातून आलेली मंडळी जास्त आहे. शिवाय आणखीन मराठवाड्यातून, जालना भागातून आलेली मंडळी आहे, नगर जिल्ह्यातून आलेली आहे. सर्वांना आणि सर्वांना, भाविक बंधू भगिनींना, अनुष्ठानार्थींना, ज्येष्ठ वरिष्ठांना, विश्वस्त मंडळांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. बेग भगवान श्री संतोष गिरजी महाराज, श्री श्रवण गिरजी महाराज, श्री जयराम गिरजी महाराज, सर्व प्रक्षेपणाच्या माध्यमातून कोणी बेग भगवान पाहत असतील त्यांना ओम नमो नारायण आहे. संपूर्ण हरिभक्तपरायण मंडळीला जय हरी, जय जनार्दन, रामकृष्ण हरी. प्रक्षेपण करणाऱ्या मंडळीला आणि धन्यवाद आहे, नमस्कार आहे.
आज विशेष आणि विशेष राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या हयातीपासून, त्र्यंबकेश्वरच्या कामापासून सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कार्याचा वसा घेतलेले आणि त्या कार्यासाठी स्वतःला वाहून घेतलेले आदरणीय सद्गुरू साहेबपरायण माझे मित्र आणि सहयोगी आणि आपल्या विश्वस्त मंडळाचे विश्वस्त, काशी विश्वनाथांचे मंदिराचे विश्वस्त श्री आदरणीय भाऊ पाटील आलेले आहेत, त्यांना पण नमस्कार आहे. सद्गुरू जनार्दन स्वामींची सेवा बहुतेक डोंगरापासून तर आतापर्यंत नाशिकपर्यंत कानडे बंधूंनी भजनाची सेवा केली आहे. ते आदरणीय अंबादास भाऊ कानडे ते पण आलेले आहे. गुरुमाऊलीचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य श्री रामायणाचं चिंतन या माध्यमातून आताच काल आणि अतिशय पवित्र अशी भूमी आहे, ज्या ठिकाणी सिद्ध महापुरुष श्री उपासनी बाबा थांबलेले आहे, त्यांची तपभूमी मानलं तरी चालेल. त्या <clears throat> Sakur तिथून आणि आताच राम चिंतन कथा सोहळा करून आलेले आहेत. सर्वांना आणि सर्वांना ज्येष्ठ वरिष्ठांना नमस्कार करून अन्न फलार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत आहोत. त्यापैकी एक मंत्र असं आहे, अन्नम ब्रह्म रसोर विष्णू भोक्ता देवो महेश्वरा इति संचितम भुक्तम दृष्टिदोष न बाधते. शुद्ध सात्विक आहार घ्यावा, अति कडू गोड आंबट तिखट नको, रजगुणयुक्त नको, सडलेलं कुजलेलं उष्ट नको. हे कशासाठी आहे? येणे देणे करून अन्नापासून मन बनतं. मनामध्ये काही वाईट विचार आला तरी एवढं ते बलवान आहे, खरं वास्तविक ते इंद्रियरहित आहे. मन हे एकादश इंद्रिय आहे, तर 10 इंद्रिय आपल्याला दिसतात, डोळे, कान, नाक सगळे दिसतात, त्यांचं कार्य समजतं, पण मनाचं कार्य नाही समजत. ब्रह्मदेवाने सर्व सृष्टी निर्माण केली, शेवटी मानवदेह निर्माण केला आणि त्याला सहज विचारलं की ही मी सृष्टी निर्माण केली, याच्यामध्ये काय दोष आहे? त्याने सांगितलं एवढं मोठा हत्ती केला, त्याला डोळे एवढे एवढे, <laughs> सगळ्यातच चुका काढल्या. उंट एवढा तो वरच पाहतो, त्याला खाली कुठं दिसतं. म्हणलं ब्रह्मदेवाने विचारलं मग तुझ्यात काय कमी आहे? म्हणे देवा तुमचं एक चुकलं आहे, या मानवदेहाच्या मनात काय आहे हे पाहण्यासाठी कुठंतरी खिडकी पाहिजे होती.
मन हे अनग आहे, त्याला इंद्रिय नाही, पण ते एवढं बलवान आहे महाराज. मनष्टान इंद्रिय आणि प्रकृती स्थानी एवढं 60-70 किलोचं वजन ते ओढून नव्हतं, त्याला ताकद फार आहे. आणि शिवाय ते शरीर नाही तरी पहा तुम्ही, चांगलं भज्याचा वास आला की पावले चालत ते हॉटेलची वास घेऊन जातं ते एवढ्या मोठ्या शरीराला. आणि म्हणून देह मन स्थिर राहावं, मन भगवत भजनामध्ये स्थिर राहावं. देवा माझे मन लागो तुझे चरणी, याच्यासाठी अन्न हे आवश्यक आहे आणि ते योग्य आवश्यक आहे. खाल्लं नाही तर देह चालणार नाही, खाल्लं तर इंद्रिय वर्ग खवळतात. म्हणून यासीन भोगावे न त्यागावे, नाथबाबा लिहित आहेत, यासीन भोगावे न त्यागावे, मध्यभागी विभागावे, आत्मसाधने लावावे. आपलं साध्य साधण्यासाठी जेवढ्या आहाराची आवश्यकता आहे आणि जे योग्य आहे, काल तुम्हाला सांगितलं की बाबाजी सोपे, अरे ज्याला योग्य सगळं कळतं तोच योगी. सगळ्या गोष्टीत योग्यता समजून घेतली पाहिजे. योग्य काय आहे आपल्यासाठी, कोणती भाषा योग्य आहे, कोणता आचार योग्य आहे, कोणतं संगत योग्य आहे, हे ज्याला समजलं तो योग्य समजा. कर्मयोग सुकौशल्यम, हे कौशल्य समजलं पाहिजे. आणि म्हणून देह रजगुणयुक्त म्हणजे सडलेलं कुजलेलं नको. आता हे सर्व पदार्थ समजा सात्विक पदार्थ आहे, पण त्यामध्ये सुद्धा काही पदार्थ असे आहेत किंवा काही कांदा आहे, लसूण आहे, लसोडा आहे, भुईफोड आहे, डिंक आहे, ह्या ज्या 9 वस्तू सांगितल्या आहे स्कंद पुराणामध्ये, सद्गुरू जनार्दन स्वामींचं अवतारिक कार्य श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला चालू असताना स्कंदपुराणाचं भाऊ पाटील वाचन करायचे, शिवपुराणाचं वाचन करायचे आणि नंतर थोडा वेळ बाबाजी पण ऐकायचे कुट्यात बसून. आणि शेजारी अनुष्ठान शाळा होती, तिथं 10-5 लोक यायचे. अशा अनेक प्रकारचे ग्रंथाचं अध्ययन झालं तर किती चांगली प्रतिभा मिळाली, गुरुमाऊलीचा प्रसाद मिळाला, किती चांगल्या प्रकारचं प्रवचन करताय. आणि शेवटी शेवटी अजून चालू आहे, सांगायला काय हरकत नाही. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, मग जनार्दन स्वामी झोपी जायचं. आपण जसं आपल्या स्वतःला उपचार करतो ना, तसं आपण मूर्तीला केले पाहिजे. आपण आपण जेवतो, स्नान करतो, गंध लावतो, काय असेल ते उपचार करतो, जेवतो म्हणजे नैवेद्य दाखवतो. तसं झोपणारे सुद्धा जे सगुण भक्त आहेत, विशेष म्हणजे वैष्णव संप्रदाय, तर आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, जनार्दन स्वामी अवधूता, शिनमय सुखदामी जाऊन पौडा एकांता, वैराग्याचा कुच्चा घेऊन चौक झाडीला बाबा चौक झाडीला, त्यावरी सप्रेमाचा शिडकाव केला. ते संस्कार अजूनही 34 वर्ष झालेत. सद्गुरू जनार्दन स्वामीच्या समाधीवर चांगल्या प्रकारचं आणि ब्लँकेट टाकून बाबाजीला झोपी गेल्यानंतर आम्ही आमच्या साधना संपून मग आम्ही झोपतो. ती सवय लागली. असे संस्कार लागायसाठी हे संस्कार शिबिर आहे. का सांगितलं तुम्हाला काल परवा की हे संस्कार ही घेऊन जा. हे सगुण भक्तीचं निर्गुण भक्तीचं काय जे असेल तुमचे कोणी असेल तर अभ्यास किंवा आपल्यासारखे आपण सगुण भक्तीतले आहोत म्हणून हे शिकण्यासाठी शिबिर आहे. याला ज्ञान शिबिर म्हणा, स्वाध्याय यज्ञ म्हणा. आणि तुम्ही सर्वश्रेष्ठ यज्ञ करून राहिले. यज्ञ माझे जप यज्ञोस्मी स्थावरणाम हेलामया, 10वा अध्याय. आणि यामध्ये हे जे अन्न आपण खातो हे जरी शुद्ध सात्विक असलं तरी कांदा आहे, लसूण आहे, मुळा आहे, गाजर आहे. हे आता काल परवाच हे विज्ञानानं सुद्धा सिद्ध केलं आहे की आपल्या हे 4 महिने चातुर्मासाचे हे पावसाळा असतो, आपल्या शरीरातला जो पचनक्रियाचा जो मंद अग्नी होऊन जातो, पोटामध्ये अग्नी आहे, तुम्हाला उद्या सांगणार आहे का हा अग्नी थोडा शांत राहतो. हिवाळ्यात आपण काही खाल्लं तर भूक लागते, पचून जातं. या दिवसात तुम्ही कमी जास्त खा, सगळ्याला माहिती आहे. आमच्या मराठवाड्यात सांगा की याला आखाड लागला. आणि म्हणून या महिन्यामध्ये किमान या गोष्टी थोड्या उत्तेजित आहे, शरीराला उत्तेजित करतात आणि पचायला थोडंसं अवघड आहे या महिन्यामध्ये, 2 महिने 4 महिन्यामध्ये. म्हणून आमचे लोक, तुमच्या लोकांचे 4 महिने चातुर्मास असतात. कालच्या एकादशीपासून, पांडुरंगाच्या यात्रेच्या एकादशीपासून तर कार्तिक एकादशीपर्यंत चातुर्मास असतात. आमच्या लोकांचे 2 महिने चातुर्मास असतात, गुरुपौर्णिमेपासून तर पौष्टिपदी पौर्णिमापर्यंत. मग आमचे लोक स्थानावरच राहतात, जपत अनुष्ठान करतात. किती चांगली परंपरा आहे महाराज. गृहस्थ आश्रमाला नाही 4 महिने राहत आहेत तर गुरुमाऊलीचे किती अनंत अनंत उपकार आहे महाराज, की निदान 8 दिवस 10 दिवस यायचं असेल तर 4-5 दिवस अगोदर तयारी करा, म्हणजे 15 दिवस तरी तुमचे भगवंताच्या म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामींच्या स्मरणात जातात. हा तोच भाग आहे, हा चातुर्मासाचाच भाग आहे. ही अनुष्ठानाची तुम्ही घराच्या बाहेर पाऊल टाकलं तेव्हा तुमचं अनुष्ठान सुरू झालं. आता घरी जाईपर्यंत टिंब टिंबाला भेटेपर्यंत अनुष्ठान चालूच आहे, तिथून पुढं मी नाही सांगत. पण सांगायचं तात्पर्य हे की देवा हो की अशा चातुर्मासामध्ये हे अन्न योग्य नाही, यानं झालं उत्तेजना होते. तुम्ही <clears throat> आम्ही संभाजीनगरला दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी हा रेडी असतं, ह्याला म्हणतो आपण, त्याला म्हैसा म्हणतो त्याला, त्याची टक्कर लावतात, ते झुंज लावतात ते, आणि त्याला मदोन्मत्त करतात, वर्षभर खाऊ घालतात आणि त्याला राग यावा तर मी स्वतः पाहिलं त्या डोळ्यानं, हांड्यानं दारू पाजतात, बादल्याच्या बादल्या दारू पाजतात त्याला. आता इंजेक्शन देतात, पण त्यावेळेस आपण जेव्हा ते आमचे पैलवान लोक काहीतरी भक्त होते, ते म्हणते बाबा आमच्या प्रतिष्ठेचा विषय आहे, पैलवान असते. हां, कुठं राहते तुम्हाला माहिती आहे, पुढचं नाही सांगत. आणि ते पाडली दारून जे धुंजा लागले महाराज, इतक्या धडाधड धडाधड ते नाकातून रक्त येऊन राहिलं तर ते सोडायला तयार नाही. आणि ते उतरलं, पडले बेशुद्ध. मग दुसरा अवचार उपचार. मला सांगायचं की त्या मुक्त <laughs> त्याच्यासारखं मूड प्राणी कोणतं नाही. त्याला जरी दारू पाडली तरी तो असं करतो. त्याला जरी उन्मादयुक्त पदार्थ खाऊ घातले तर निर्बुद्ध रेड्याला सुद्धा अशी आणि क्रूर बुद्धी होते. मग आपण माणूस घ्यावा. मग असे पदार्थ जे शास्त्रात निश्चित सांगितलंय, तस्मा शास्त्रम प्रमाणम ते कार्याकार्यत्व व्यवस्थित हो, 16वा अध्याय. आणि म्हणूनच हो योग्य आणि शास्त्राप्रमाणे जीव आपल्यासाठी, शास्त्र आपल्यासाठी, तस्मा शास्त्रम प्रमाणम हे माणसासाठी, जनावरांसाठी थोडी. आणि त्याप्रमाणे जर जीवन जगलं तर तुमचं जीवन व्यवस्थित राहील, तुम्हाला सुख मिळेल, तुमच्या मनामध्ये विकार निर्माण होणार नाही. आपल्या सौभाग्यवती पैसे तुम्ही रममान होऊ शकता. आणि विकार निर्माण झाले नाही आवरलं तर किती अघटित प्रकार घडतात. म्हणून द्या हो, या ज्या वस्तू आहेत या थोड्या उन्माद आणणाऱ्या आहेत. कांदा, वांग, लसूण, लसोडा, मुळा, गाजर, भुईफोड, डिंक, 10 दिवसाच्या आत व्यालेले गाईचं दूध, कच्चं दूध म्हणतो आपण त्याला. आता गाईचं दूधच काय मला गाईच माहीत नाही काय केलं कारण आता 15-20 मजले झालेत नाशिकला सुद्धा. तिथं दूध आणून देणारं, दूध देणाऱ्या प्राण्याचे लावले असा प्रश्न आला चौथी पाचवीच्या मुलाला. त्यांनी दिलं दूध देणारं प्राणी भैया, कारण त्याला माहीतच नाही, आई दूध पाहिजेत नाही आणि सकाळी भैया दूध आणून दे, त्याला कडे माहिती आहे 4 पायाची गाय दूध देते का, शेळी दूध देते का आणि काय दूध देते. एवढी जर आपली संस्कृती जे खाली आली तर भावी आयुष्य कसं होईल? आपण सर्व आता 15 ऑगस्टच्या बाजू 1947 2047पर्यंत 100 वर्षामध्ये खूप मोठं परिवर्तन होणार आहे. याला परिवर्तन म्हणता येईल, याला प्रगती म्हणता येईल. काल 10वीच्या मुलाला विचारलं की बाजीप्रभू देशपांडे तुम्हाला इतिहास आहे? नाही नाही, आम्ही ते कॉम्प्युटरमध्ये आमचं शिक्षण आहे, इतिहास वितिहास नाही आणि बाजीप्रभू देशपांडे माहीत नाही. कमालच झाली बाबा. असं जर इतिहास आपल्या लोकांना, इतिहास जे झालेलं आहे ज्याच्यापासून आदर्श घेतले जातात त्याला इतिहास म्हणतात. छत्रपतीपासून आपण आदर्श घेतो की नाही? मग असं आदर्श देणारे महापुरुषाचं जर विस्मरण झालं तर ती प्रगती का अधोगती आहे? विचार करतो. आणि म्हणून जेव्हा आपला तो विषय नाही, पण आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करायचा आहे की हे याचं रोपण झालं पाहिजे, हे बीजरोपण झालं पाहिजे आणि यासाठी तुमचं मन स्थिर राहिलं पाहिजे, बुद्धी स्थिर राहिली पाहिजे. आणि याला सर्वांना कारण एकच आहे, रसनेद्वारे रस घेता, आमटीवाळाला रसनेद्वारे रस घेता, मातली इंद्रिय सता नेऊन घाली अधप पाता, रसना मूळ न कळे, एकनाथी भागवत.
तुम्हाला सांगितलं ना की जनार्दन स्वामीच्या अशा 521 किंवा 500 525 ओव्या पाठ होत्या एकनाथी भागवत. अभ्यास करण्याची पद्धत त्याला विद्यार्थी बसलेले, काही काही सुशिक्षित मंडळी बसलेले, अभ्यास करायची पद्धत सांगतो जनार्दन स्वामीची जी मला सांगितली त्यांनी. म्हणजे माझं बाबा एक अध्याय वाचला का त्या अध्यायामध्ये जेवढ्या काही मला ओव्या आवडल्या ना तेवढ्या मी अशा खुणा करून ठेवायचो. दुसरा अध्याय सुरू करताना माग जेवढ्या खुणा केलेल्या ओव्या ते वाचायच्या आणि मग पुढचा अध्याय सुरू करायचं किंवा पुढचं वाचायला सुरू करायचं. मला सांगा, एकनाथी भागवताची 31 अध्याय, तर 31 अध्यायामध्ये पहिल्यावर खून केलेली जी ओवी आहे ती किती वेळेस वाचली गेली असेल बघा, तुमच्या मोबाईलमध्ये सापडतं. किती 6 महिने लागले असेल, 8 महिने लागले असेल, 10 महिने लागले असेल. 10 महिन्यामध्ये पहिली खून केलेली ओवी किती चांगली पद्धत आहे महाराज अभ्यासाची. काय घेऊन बसलं दुसरा ऑब्जेक्ट, काय म्हणतात त्याला, ऑनलाईन आणि अमुक तमुक. ही किती चांगली सुंदर पद्धत आहे विद्यार्थ्यासाठी, हा आदर्श आहे महाराज. आणि म्हणून देव प्रत्येक क्रिया सद्गुरू जनार्दन स्वामीची आदर्शयुक्तच आहे आणि ते तुम्ही घ्यावं, नाही आणि तेवढी नाही तर काही अंशी आपल्यामध्ये ते यावं. म्हणून हे अनुष्ठानामध्ये अन्न फलाहार शुद्धी मंत्र म्हणा, नित्यनियमितीचं महत्त्व म्हणा, हे महत्त्वाचं आहे. म्हणून या गोष्टी ज्या आहेत तुम्ही बघा, आणखीन आता निघलं की कोंबड्या कोंबड्याची झुंज लावतात. ती झुंज लावताना कोंबड्याला ते अगोदर लसूण खाऊ घालतात. आता तुम्ही डिस्कवरीवर पहा, सगळं तुम्हाला दिसतं. आता टीव्हीवर तर सगळ्याच गोष्टी दिसायला लागल्या. ते जे लसूण खाल्ला का त्या कोंबड्यांनी, ते एवढी झुंज करतात एकमेकाचे, ते तोडून टाकतात, ते खालचं लोलक असतं, इतकी झुंज करतात. आणि थोड्या वेळानंतर 10 मिनिटातच त्याला परिणाम होतो त्या लसणाचा, आणि 15-20 मिनिटं अर्धा तास ती झुंज चालली का निश्चिंत होऊन जातात. मग त्यांना परत एका ठिकाणी राहतात. मग ह्या अशी त्यांना बुद्धी का होते म्हणजे त्या अन्नामध्ये तेवढी प्रेरक शक्ती आहे. नीट लक्ष देऊन ऐका, ती प्रेरक शक्तीमुळं त्यांची बुद्धी हीन होऊन जाते. आणि म्हणून हे माणसाला कळतं, जनावराला नाही कळत. यासाठी शास्त्र आहे. आणि म्हणून या गोष्टी किमान चातुर्मास तरी ज्यांना साधना करायची आहे, ठीक आहे, तुम्ही संसारी जीव आहात, तुम्हाला कष्ट करावं लागतात, शेतीत काम करावं लागतं, म्हणून ते विकार एवढे त्रास देत नाही. पण ज्यांना बुद्धिजीवी आहे किंवा काही आत्मसाधना करायची आहे त्यांनी मात्र चातुर्मासामध्ये हे नियम पाळले पाहिजे. मला सांगितलं की चातुर्मास महात्म्य पहा बाबा. एका जणांनी सांगितलं की बाबा थोडंसं संध्याकाळी सांगणार आहे मी. सांगायचं तात्पर्य की या गोष्टी पाळल्या तर आपल्या जीवाला सुख होईल, आपलं मन स्थिर राहील, बुद्धी चांगला विचार करेल, नित्यानित्य शाश्वत अशाश्वत याचा निश्चित निर्णय करून देणारी बुद्धी म्हणजे विवेक, आपल्याला विवेक जागृत होईल. यासाठी सद्गुरू जनार्दन स्वामींनी संशोधनात्मक हे 8 श्लोक आहे महाराज. अरे यार महाराज काय सांगायला पाहिजे तुम्हाला, ही शास्त्राची चाळणी आणि चाळणीतून आलेलं आहे परमामृत आहे, हे घेतलं पाहिजे. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्तां पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मंत्राहममेवाज्य ममाग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिर्शुभ जायते प्रसन्नते तशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंतं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. सीत देव आज 10/8/2024 शनिवार. आजची जी दुपारची फलाहाराची पंगत देणारे अन्नदाते जे आहेत ते आहे श्री आदरणीय दत्ता वेळूजी सोनोने नांदगावकर. दुसरे आहे तोताराम अबलू महाजन. हे दोन मंडळीने आपल्याला आजच्या फलाहाराच्या पंक्तीचा योगदान दिलेलं आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी श्री आदरणीय भाऊ पाटील, चंदू पाटील, कोणी विश्वस्त मंडळाचे कोणी असतील त्यांनी आदरणीय आणि होळकर सर पण आले आहेत, त्यांचा सत्कार बाबा देव. अशा तपस्वी लोकांच्या मुखामध्ये जाणं हे खऱ्या अर्थानं अन्नदान आहे, खऱ्या अर्थानं पुण्याचं काम आहे. त्यातले जर श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यामध्ये अशा प्रकारचं तपस्वी लोकांना अन्नदान करण्याला फार पुण्याचं काम आहे. ज्यांनी अन्नदान केलं ते पुण्यात्मेच म्हटले पाहिजे आणि म्हणून त्यांचा यथोचित सत्कार करणं आपल्या संस्थेचं, आपल्या भक्तमंडळाचं कर्तव्य आहे. म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी विनंती आहे. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
सर्व अनुष्ठानार्थींना विनंती आहे की ठरलेले नियम पाळा. उद्यापासून गर्दी होईल, रविवार आहे उद्या, सुट्टी असल्यामुळं, शहर वस्ती असल्यामुळं मंदिरात गर्दी होते आणि म्हणून सकाळी लवकर दर्शनाला जायचं सोमवारी आणि दिवसभरात दर्शनाला जाऊ नये असं आमच्या विश्वस्तानं सांगितलेलं आहे की दुपार खूप गर्दी राहते, शिवासाई होऊ नये, तुमचं अनुष्ठान चांगलं व्हावं म्हणून विश्वस्त मंडळाने विनंती केली आहे की सोमवारी लवकर दर्शन घेऊन परत जायचं नाही, इकडं दर्शन घ्यायचं. जय जनार्दन.